ठरलं तर मग या मालिके येणाऱ्या भागामध्ये आता अश्विनचे डोळे उघडलेत, कारण डॉक्टर श्रद्धा यांनी जो काही खुलासा केलेला आहे त्यानंतर अश्विनच्या पायाखालची जमीन झारक हादरली आणि त्यानंतर मग रविराजांची मदत करत अश्विनने जो काही निर्णय घेतलेला आहे आणि आता प्रियाला ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी अश्विनच रविराजांची मदत करणार आहे. नक्की काय घडलंय? अश्विनने ज्या वेळेला ते प्रिस्क्रिप्शन वाचलंय त्यानंतर श्रद्धा डॉक्टरांनी केलेला खुलासा, मग एकच मुलगी आपल्या आईलाच का वेडं बनवत आहे, याच्यातून शोध होणार आहे तो म्हणजे प्रियाच्या अस्तित्वाचा. रविराजांनी अश्विनला आवाहन केलंय की तू वेड्यासारखा भरकटू नको, आपल्याला हिचं खरं रूप शोधून काढायचं आहे आणि त्यासाठी तुला मदत करायला लागेल. मग कल्पनाने कान उघडणी करण्यात अश्विनचे डोळे उघडलेत, कारण आता ते प्रिस्क्रिप्शन आणि प्रियाने दिलेल्या गोळ्या यानंतर मग आता अश्विनने काय ट्रॅप रचलाय आणि त्यानंतर प्रियाला ट्रॅपमध्ये कसं अडकवलंय पाहू. आता ज्या दुकानातून नेहमी रविराज गोळ्या मागवत असतात तो दुकानदार ज्या वेळेला येतो त्यावेळेला मग आता इकडे सायली सांगायला लागते की मी तुम्हाला दोन गोळ्या सांगितल्या होत्या, पण तुम्ही दोन गोळ्या का नाही दिल्यात? यावरती तो सांगतो, नाही मॅडम, अहो एकच गोळी प्रिस्क्रिप्शनवरती आहे. त्यावरती मग लगेचच आता इकडे सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही दोन गोळ्या घेताना? प्रतिमा म्हणते हो. मग लगेचच आता श्रद्धा डॉक्टरला कॉल केला जातो. श्रद्धा डॉक्टरला कॉल केल्यावरती मग आता श्रद्धा सांगायला लागते की नाही, म्हणजे मी तर एकच गोळी दिले. यावरती प्रतिमा आत्या सांगतायत की दोन गोळ्या प्रत्येक वेळेला तुम्ही त्यांना द्यायचात. यावरती ती म्हणते नाही, काहीतरी गडबड आहे, मागच्या वेळेला सुद्धा आता मी तिकडे आले होते ना तेव्हा पण गोळ्यांचा काहीतरी गडबड झाली होती, तर एक काम करूया, मी तिकडेच येते जेणेकरून आपल्याला नक्की गोळ्यांचा काय घोळ झालेला आहे हे बघता येईल. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते प्लीज या तुम्ही आणि ज्या काही गोळ्यांच्या गोष्टी आहेत ते सॉर्ट आउट करा. त्यानंतर मग आता सायली सांगते, दादा ठीक आहे तुम्ही या, पण याच्या आधी तुम्हाला गोळ्यांची ऑर्डर कोण द्यायचं? त्यावरती तो सांगतो कसं आहे माहिती आहे का, त्यांची मुलगी आहे ना तन्वी, ती यायची आणि ती प्रिस्क्रिप्शन नाही द्यायची, ती मला गोळ्या सांगायची, नावं सांगायची आणि त्या गोळ्या घेऊन जायची. हे ऐकल्यावरती आता इकडे श्रद्धा डॉक्टरला आणि सायलीला थोड्या सगळ्यांनाच विचित्र वाटतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो पण तन्वी का एक्स्ट्राच्या गोळ्या आणायची, म्हणजे काय गरज पडली होती तन्वीला एक्स्ट्राच्या गोळ्या आणण्याची? यावरती मग आता हे काहीतरी विचित्र प्रकरण आहे हे समजल्यावरती रविराजांना बोलवलं जातं आणि त्याच वेळेला डॉक्टर श्रद्धा सुद्धा तिकडे येतात. श्रद्धा डॉक्टर आल्यावरती त्या प्रिस्क्रिप्शन चेक करतात आणि नाही नाही ही गोळी, ही प्रिस्क्रिप्शनवरती एक गोळी आहे तेवढीच घ्यायची आहे. यावरती सायली सांगायला लागते पण प्रतिमा त्या दोन गोळ्या घेतात. मग दोन गोळ्या कुठच्या?
ज्या वेळेला सायली आता ती दुसरी गोळी दाखवते त्यावेळेला प्रतिमा सांगते, हो ही सुद्धा गोळी मला दिली जायची. यावरती श्रद्धा डॉक्टर चिडतात आणि काहीच गरज नव्हती या गोळीची, मुळातच मी तुम्हाला ज्या गोळ्या देत आहेत ना त्या गोळ्यांना काट मारण्याचं काम ही दुसरी गोळी करते तुम्हाला समजतंय का? तुमच्या मेंदूची प्रोसेस जास्त शिथिल करण्यासाठी ही गोळी ॲक्टिवेट आहे. ही गोळी तुम्हाला कुणी दिली? यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते, ही गोळी तन्वी आणून द्यायची. असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो की तन्वी हे सगळं का करत असेल किंवा प्रियाने हे सगळं करण्याची गरजच काय? सगळ्यांनाच धक्का बसतो आणि अश्विन म्हणतो, काय तन्वी द्यायची? पण प्रतिमा त्या तू तर श्रद्धा डॉक्टरांच्या गोळ्या आता नेहमी घेतेस, मग तन्वीच्या? यावरती ती म्हणते, नाही नाही, तिने मला सांगितलं की याच गोळ्या श्रद्धा डॉक्टरने दिल्यात. यावरती मग आता श्रद्धा म्हणते, नाही नाही, या गोळ्या या गोळ्या सहज कुणी घेऊ शकत नाही. मुळातच खरं सांगायचं तर या गोळ्या मेंदूची जी प्रोसेस आहे ती शिथिल करते आणि त्यासाठी या गोळ्यासुद्धा आपोआप मिळत नाहीत. आता मात्र इकडे अर्जुनला धक्काच बसतो आणि अर्जुन म्हणायला लागतो, कसं शक्य आहे हे? यावरती आता इकडे त्या सांगायला लागतात, जर का एखाद्या घरामधल्या आपल्या व्यक्तीची अवस्था जर मेंटल हे असेल तर ते दाखवलं ना तर कदाचित या गोळ्या मिळू शकतात. म्हणजे प्रियाने हे सगळं करून या गोळ्या मिळवलेल्या असतात. त्यानंतर मग इकडे अर्जुन म्हणायला लागतो, म्हणजे काय, मला तर काही कळतच नाहीये की हे सगळं काय चाललंय. तन्वी तन्वी का गोळ्या देत होती? यावरती कल्पना म्हणते, म्हणजे मुळातच सांगू का, मागच्या वेळेला ज्या वेळेला काही गोष्टी घडल्या होत्या ना, म्हणजे ज्या वेळेला आता आपण होळी लावली तेव्हा सुद्धा तन्वी आता खूप काही वेगळंच करत होती. यावरती मग सायली सांगायला लागते, हो त्यावेळेला सुद्धा आता मी तिला ओरडले होते. प्रतिमा त्यांच्या अंगावरती एक जळतं लाकूड घेऊन ती धावत धावत चालली होती. यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतात रविराज काय? यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, हो त्यावेळेला सायली आम्हाला म्हटली पण आम्ही ह्या गोष्टीवरती विश्वासच नाही ठेवला. रविराज म्हणतात, प्रतिमा तू मला हे काही बोललीच नाहीस. प्रतिमा सांगते, मला स्वतःलाच कळत नव्हतं की माझ्यासोबत काय चाललंय. मला असं वाटायचं की मला भास होत आहेत आणि त्यामुळे कदाचित हे सगळं होत असेल असं मला वाटत होतं, पण पण तसं नाहीये. आत्ता जर का समजतंय की तन्वी गोळ्या देत होती तर नक्कीच काहीतरी गडबड. इकडे अश्विन घरी येतो. अश्विन घरी आल्यावरती मग त्याला कल्पना सांगायला लागते, कुठे गेला होतास? अश्विन म्हणतो, काय करायचंय, माझ्या बायकोची कुणाला काही काळजी पडलेली नाहीये ना, मग कशासाठी मग कशासाठी मी आता कोणाला काय सांगू? यावरती कल्पना चिडते आणि अश्विन डोळे जरा नीट बघ काय चाललंय इथे, श्रद्धा डॉक्टर काय सांगतायत ते. अश्विन म्हणतो, आता श्रद्धा डॉक्टर काय सांगणार आहेत? यावरती मग त्या सांगायला लागतात, अश्विन, तुझ्या बायकोने म्हणजेच म्हणजेच आता प्रतिमाच्या मुलीने जे कारस्थान केलंय ना ते, तिने प्रतिमाला अशा गोळ्या दिल्यात की ज्याच्यामुळे प्रतिमाची प्रतिमाची स्मृती स्मृती ही भंश होऊन तिला जास्तीत जास्त त्रास होईल अशा गोळ्या दिलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो काय? यावरती श्रद्धा डॉक्टर प्रिस्क्रिप्शन दाख श्रद्धा डॉक्टरनी प्रिस्क्रिप्शन दाखवल्यावरती ज्या वेळेला ते प्रिस्क्रिप्शन अश्विन चेक करतो, अश्विनला तर धक्काच बसतो. काय? पण याचा काय पुरावा की या गोळ्या तन्वीने खरेदी केल्यात? यावरती मग आता कल्पना म्हणते, मला माहिती होतं तुला हे प्रश्न पडणार, पण यासुद्धा प्रश्नाचं माझ्याकडे उत्तर आहे. तुला माहिती आहे का, मगाशी एक माणूस ज्या वेळेला डिलिव्हरी घेऊन आला होता ना, त्याच माणसाला सायलीने विचारलं होतं. त्या माणसाला सायलीने विचारलं की दादा, या गोळ्या तुमच्याकडून कोण घेत होतं? तेव्हाच त्यांनी उत्तर दिलेलं आहे की मला या गोळ्या तन्वी किल्लेदार म्हणजे यांची जी मुलगी आहे ना, ती मुलगी आणायला सांगत होती. आणि असं म्हटल्यावरती आता खऱ्या अर्थाने खूप मोठा धक्का बसतो तो म्हणजे अश्विनला. अश्विन म्हणतो काय? यावरती आता इकडे सायली सांगते, हे बघा अश्विन भाऊजी, तिने गोळ्या खरेदी केलेल्या तिच्या नावाचं प्रिस्क्रिप्शन. आता मात्र अश्विनच्या पायाखालची जमीन हादरते आणि अश्विन सांगायला लागतो, काय हे सगळं काय घडतंय, मला खरंच कळत नाहीये. तन्वी आपल्या आईला तन्वी आपल्या आईला ह्या गोळ्या देत होती. या गोळ्यांच्यामुळे प्रतिमा आत्याच्या जीवाला पण धोका होऊ शकत होता आणि फक्त तिची मेंटल नाही तर फिजिकल कंडिशन सुद्धा बिघडू शकत होती. आणि असं असताना तन्वी हे सगळं करत होती. यावरती रविराज म्हणतात हो, आणि त्याचा ट्रॉमा प्रतिमाला इतका झालाय ना की प्रतिमा आज बघ कशा अवस्थेत आहे. आणि त्यावरती कल्पना म्हणते, आणि अशा बायकोला तू सपोर्ट करतोयस. यावरती रविराज म्हणतात, खरं सांगायचं तर ती जरी माझी मुलगी असली ना तरीसुद्धा तरीसुद्धा आज आज काही झालं तरी मी तिला माझी मुलगी मुळातच मानत नाहीये. सगळ्या गोष्टी या सगळ्यामध्ये आता माझ्यासमोर क्लिअर झालेल्या आहेत. कारण कारण किती काही आपण म्हटलं ना तरीसुद्धा ज्या काही गोष्टी तन्वीने केल्यात त्या मी विसरू शकत नाहीये. ती कल्पना म्हणते, आता आता जो काही प्लॅन करायचा आहे त्यात तरी तू साथ दे. तिच्या तोंडून वदवून घेतलं पाहिजे की तिने हे सगळं का केलंय. मुळातच तिने हे का केलंय यापेक्षा तिचं नक्की मोटिव्ह काय. कोणतीही मुलगी आपल्या आईला हे असं वेडं करू शकतच नाहीये. त्या सत्याचा शोध घेण्यासाठी तुझी मदत हवी, कारण फक्त आणि फक्त ती तुझ्यावरतीच विश्वास ठेवू शकते किंवा तूच तिचा हे आहेस असं तिचा ठाम विश्वास आहे, म्हणून तुला तिला ट्रॅपमध्ये अडकवायला लागेल. अश्विन म्हणतो ठीक आहे, सत्य जर का समोर येणार असेल तर ते मला सुद्धा जाणून घ्यायचं आहे, कारण मी तन्वीवरती वेड्यासारखं प्रेम केलं, माझा मूर्खपणा ठरला का हे मला जाणून घ्यायला पाहिजे. इकडे तोपर्यंत आता प्रियाला भेटायला सायली आलेली असते. सायली प्रियाला सांगायला लागते, काय ग, तू तू प्रतिमा आत्यांना अशी औषधं देत होतीस की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे त्यांची स्मृती भ्रंश होईल. तुला लाज नाही वाटली का आपल्याच आईला अशी औषधं द्यायला? यावरती ती म्हणते, ए तुझं तोंड बंद कर, मला काही ऐकायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली चांगली चिडते आणि सायली सांगायला लागते, हे बघ, स्वतःच्या आईला हे करत आहेस ना तरी तू प्रतिमा आत्यांना सुद्धा त्रास देत आहेस आणि ही गोष्ट मी विसरणार नाही आहे. काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तुला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आज जर का प्रतिमा आत्यांच्या जीवाला काही झालं असतं ना तर तिथेच येऊन तिथेच येऊन तुझा असा काही कार्यक्रम केला असता ना मी, लक्षात ठेव. पण तुझं सत्य फुटलेलं आहे, सगळ्यांना सत्य समजलंय, आता आता तुला कोणीही वाचवू शकत नाही. आता हे सगळं सायलीने मुद्दामच सांगितलेलं असतं जेणेकरून जेणेकरून आता इकडे प्रियाला प्रियाला बरोबर रीतीने मात देता यावी. आणि त्यानंतर प्रिया त्या ट्रॅपमध्ये चांगलीच अडकलेली असते. ज्या वेळेला प्रिया त्या ट्रॅपमध्ये अडकते त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता अश्विन येतो. अश्विन येऊन पुढची खेळी खेळ. आता प्रिया विचार करते, नाही नाही, हा अश्विन तर डॉक्टर आहे, याला तर शंभर टक्के समजणारच की आता इथे मी ह्या गोळ्या बदलल्यात, काय करायचं काय करायचं. या अश्विनला समजायला नको की मी गोळ्या बदलल्यात म्हणून आता मला काहीतरी करायलाच पाहिजे. आणि त्यावरती मग आता ती विचार करते, नाही नाही, काही झालं तरीसुद्धा या अश्विनला घोळात घेते. आणि मग आता ती अश्विनला सांगायला लागते, अश्विन काय झालं, ही सायली का इथे आली होती? सायली इथे येऊन आता मला काय सांगत होती माहिती आहे की तू गोळ्या बदलल्यास. अरे मी का माझ्या आईला हे करेन? यावरती तो सांगायला लागतो, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू मला सांग की त्या गोळ्यांचं पॅकेट आता कोण हे करायचं? यावरती ती म्हणते, मला कसं माहिती असेल? यावरती तो सांगतो, अगं पण त्या गोळ्या अशा आहेत ना की प्रतिमा आत्याला त्याच्याने त्रास होऊ शकेल. यावरती प्रिया सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, त्या गोळ्या आईच घेत असेल, म्हणजे आईचं ना कशी मेंटल कंडिशन होती तुला माहीत नाही आहे, तू या सगळ्यामध्ये विचारसुद्धा करू शकत नाही, अशी आई विचित्र वागत होती आणि म्हणूनच तिनेच त्या गोळ्या बदलल्या असतील. ती गोळ्या बाहेर काय टाकायची, काय स्वतःला त्रास करून घ्यायची, तुला माहीत नाही आहे अश्विन ती किती चुकीचं वागायची ते. अश्विन म्हणतो, हो पण प्रतिमा आत्यांच्या इथे ह्या गोळ्या येणं ना हे त्यांच्यासाठी खूप रिस्की होतं. यावरती ती सांगते, नाही रे, म्हणजे आईचं असंच असतं, तिला ना फक्त स्वतः आणि स्वतःच, ती स्वतः काय करते काय नाही, दुसऱ्याला किती त्रास होतो, तिच्यामुळे मला कित्येक वेळा बाबांनी ओरडा दिलेला आहे, पण तिला काही त्याचं पडलेलंच नाही आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, इकडे अश्विन सांगायला लागतो, मला काय वाटतं माहिती आहे का, जर का प्रतिमा आत्याला गोळ्या दुसऱ्या कोणी दिल्यात हे शोधून नाही ना काढलं तर तिच्या डोक्यावरती जास्त परिणाम होईल. यावरती ती म्हणते, आता काय राहिलाय परिणाम व्हायचा, आई दिवसेंदिवस वेडीच होत चाललेली आहे, त्यामुळे अजून काय परिणाम होणार आहे. आता अश्विनला खात्रीच पटते की सगळेजण जे काही सांगतायत ते खरंच खरं आहे, की प्रिया आता खरंच आहे मुलगी की नाही आहे, मला खरंच काही कळतच नाही आहे. आणि अश्विनला जरा धक्काच बसतो आणि त्यानंतर तो सांगतो ठीक आहे, मी येतो. आणि असं म्हणत असताना अश्विन आता प्रियाचा एक केस घेऊन जातो. अश्विनला मुळातच डाऊट असतो की या सगळ्यामध्ये ही मुलगी आहे की नाही आहे. आणि मग रविराजांनी सांगितल्याप्रमाणे तो आता एक केस घेऊन डी एन ए टेस्टसाठी निघालेला. अश्विन घरी आलेला आहे. अश्विन घरी आल्यावरती सायली म्हणते, अश्विन भाऊजी तुम्हाला अजूनही आमच्यावरती विश्वास नाही आहे का की आम्ही जे काही सांगतोय ते? यावरती कल्पना म्हणते, अश्विन मी तुझ्याकडून ही अपेक्षा केली नव्हती. यावरती अश्विन म्हणतो, मम्मा माझं ऐक, मला कळलंय, मी ते प्रिस्क्रिप्शन बघितलंय, मी स्वतः एक डॉक्टर आहे आणि मी ते प्रिस्क्रिप्शन बघितलंय, मला समजलेलं आहे की हे सगळं तन्वीने केलेलं आहे. मी तिच्याचकडे गेलो होतो. मी भेटायला गेल्यावरती मला असं वाटलं होतं की ज्या वेळेला आपल्या आईला चुकीच्या गोळ्या दिल्या जात आहेत तेव्हा एखाद्या मुलीला किती वाईट वाटेल, पण तिच्या चेहऱ्यावरती खरंच काहीच दिसलं नाही मला. बरं इतकंच नाही तर आता तिने म्हणजे काही त्याच्यामध्ये कन्सर्न दाखवला नाही ना काही. आणि हे सगळं करत असताना तिने ना तिने फक्त आणि फक्त प्रतिमा आत्यालाच दूषणं दिली की प्रतिमा म्हणजे वै आई असं करते, आई तसं करते, असंच ती म्हणत होती. ते म्हटल्यावरती मला आता साधारण संशय आलेलाच होता. तर मी काय उपाय केलाय, आपण एक काम करूया का, खरंच ती प्रतिमा आत्याची मुलगी असती तर कदाचित हे प्रतिमा आत्याला वेडं बनवण्याचं काम ती खरंच करू शकणार नाही. त्यामुळे मला वाटते रविराज काका तुम्ही मागच्या वेळेला डी एन ए टेस्ट केली होती तर ते हॉस्पिटल सोडून दुसरीकडे कुठे आपल्याला डी एन ए टेस्ट करता येईल ते बघ. यावरती रविराज म्हणतात, एक्झॅक्टली हाच विचार माझ्या मनात सुद्धा आला होता, माझ्या मनात हाच विचार आला होता आणि ते तू केलेलं आहेस. तर आता आपण प्रतिमा आणि आता माझे आणि त्याचबरोबर तिचे सॅम्पल आपण चेकिंगसाठी देऊया. असं म्हटल्यावरती मग इकडे श्रद्धा डॉक्टर आलेले असतात आणि श्रद्धा डॉक्टर सांगतात, हे बघा तुम्ही काय करा, या गोळ्या बंद करा आणि या गोळ्या बंद करून त्यानंतर मी तुम्हाला ज्या गोळ्या देते ना त्या केल्यात ना तर आत्तापर्यंत तुम्ही कधीच बऱ्या झाला असतात आणि आत्तापर्यंत तुम्हाला मागचं सगळं आठवत असतं. तुम्ही चिंता करू नका, हे तुमची मेंदू शिथिल करण्याची प्रक्रिया ही जी काही आत्ता थांबणार आहे ना त्यासाठी मी तुम्हाला एक अँटीडोट लिहून देते. सायली म्हणते, पण याचा काही परिणाम तर नाही ना होणार? यावरती मग आता श्रद्धा डॉक्टर म्हणतात नाही. आणि त्याच वेळेला अश्विन म्हणायला लागतो, म्हणजे इकडे रविराज आणि अश्विन बघतात आणि ते म्हणतात, जी काळजी जी प्रेम आता तन्वीला आपल्या आईबद्दल वाटायला पाहिजे ती काळजी ते प्रेम आपली सायली दाखवत आहे. खरंच सायली तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तूच का नाही ग आमच्या पोटी जन्माला आलीस, ही अशी करंटी मुलगी आमच्या पोटी जन्माला यायला. यावरती सायली सांगायला लागते, रविराज काका असं बोलूच नका, तुम्ही आणि प्रतिमा आत्या या दोघांना या दोघांना अशी मुलगी असूच शकत नाहीये. तुमच्या तुम्ही जे संस्कार त्या मुलीवरती केले ती मुलगी अशी कशी असेल? अश्विन भाऊजी जे बोलतायत ते खरं आहे. एकदा का टेस्ट झाली की आपल्यासमोर सगळं सत्य येणार आहे. प्रियाची एक चूक उघड झाल्यामुळे आता प्रियाला या डी एन ए टेस्टला सामोरं जावं लागणार आहे आणि ते पण गुपचूप, कारण अश्विनने तिला काही सांगितलेलं नाही आहे. आता या टेस्टचा रिपोर्ट काय येणार, येणाऱ्या भागातच.